आजकाल आपण बघतो शाळा, कॉलेज किंवा रस्त्या रस्त्यावर मुलांच्या हातात टिश्यू पेपरमध्ये गुंडाळलेले रोल मुलं मोठ्या आवडीने खाताना दिसतात, पण त्यामध्ये किती प्युरिटी आणि किती हेल्दीनेस असतो माहिती नाही. अगदी भरभरून चीजचा वापर त्या रोलमध्ये होतो, पण चीज कशा पद्धतीची असेल याची काही गॅरंटी नाही. पण तेच रोल जर तुम्ही हेल्दी पद्धतीने घरी मुलांना करून दिले तर त्यांच्या आरोग्यासाठी किती छान. त्यासाठी तुम्हाला वेगळं पीठ मळायची सुद्धा गरज नाही. अगदी झटपट तुम्ही हे रोल तयार करू शकता आणि तेही मस्त हेल्दी आणि टेस्टी. आणि अशा पद्धतीचे रोल तुम्ही मुलांना रोज जरी तयार करून दिले ना तर काहीही हरकत नाही, अगदी रोज खाऊ शकता. भाजी पोळी खाण्याऐवजी किंवा मुलं जर भाजी पोळी खात नसेल तर असे रोल करून द्या, मुलं आनंदाने खातील आणि अगदी एक नंबर तयार होतात. म्हणजे जे बाहेर रोल मिळतात ना त्याच्या कितीतरी पटीने चांगले रोल तुम्ही घरी तयार करू शकता आणि अगदी टेस्टी होतात ते. हा माझा स्वतःचा अनुभव आहे, अगदी अप्रतिम लागतात चवीला. यातून काय दोन फायदे होतील, एक तर मुलांना आनंद होईल आणि आपल्याला समाधान. तर त्यासाठी रेसिपी संपूर्ण बघा. नमस्कार, सुषमा healthy wealthy recipes and salad मध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि कुठलीही पूर्वतयारी नसताना तयार केलेली ही व्हेज फ्रँकी आहे. याच्या मागची मी थोडीशी पार्श्वभूमी तुम्हाला सांगते. तर काय झालं, त्या दिवशी मी नॉर्मल पोळ्याची कणिक भिजवली, पोळ्या झालेल्या आणि भाजी केली होती की जी मुलं म्हणाले की ही भाजी आम्हाला खायची नाही. म्हटलं मग आता काय करायचं, तर मग एक डोक्यात आलं, म्हटलं चला ह्या सगळ्या वस्तू माझ्याकडे होत्याच तर आपण काहीतरी वेगळं बनवूया. तर त्यातलेच मी थोडीशी कणिक राहू दिलेली आणि मुलांसाठी फ्रँकी बनवली. तर फ्रँकी तुम्हाला सांगते इतकी टेस्टी आणि एक नंबर झाली होती. तर होती लिमिटेड, कारण माझ्या पोळ्या ऑलरेडी बऱ्याच करून झाल्या होत्या आणि थोडेसेच गोळे राहिले होते. तर मुलं म्हणाले की आम्हाला अजून पाहिजे, पण म्हटलं नाही, आता ही फ्रँकी आता नाही, आपण परत कधीतरी करूया. आणि तीच रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. आपण रेसिपी बघूया, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझ्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी बघूया. इथे मी 15 ते 16 लसणाच्या पाकळ्या घेऊन घेतलेल्या आणि हा लसूण आपल्याला अगदी बारीक कट करून घ्यायचा आहे किंवा तुम्ही चॉपरच्या सहाय्याने हे चॉप पण करू शकता. नंतर 3 तिखटवाल्या हिरव्या मिरच्या घेतल्या आणि असा हा जाडसर आल्याचा तुकडा आहे. तर हे सर्व आपण असं छान बारीक बारीक कट करून घेऊ. आल्याची वरची सालं आहे ना ती काढून घ्यायची. आलं चांगलं जाडसर असल्यामुळे मी 1 इंचीच घेऊन घेतलेलं. इथे मी तिखटवाली हिरवी मिरची घेतली आहे, तुम्ही याच्याऐवजी साधारण तिखटवाली पण घेऊ शकता तुमच्या चवीनुसार. मोठ्या आकाराचा कांदा घेऊन घेतलेला. कांद्याला आपण पातळ पण असं लांब लांब कापून घेऊ.
आणि या कांद्याच्या पाकळ्या थोड्याशा अशा मोकळ्या करून घ्यायच्या. साधारण 150 ग्रॅम ही पत्ताकोबी आहे. या पत्ताकोबीला मी धुवून घेतलं. या पत्ताकोबीला पण आपण छान लांब लांब कापून घेऊ. आणि तुम्ही बघू शकता ही पत्ताकोबी खूप छान आहे. जर हार्ड असेल ना तर तो पोर्शन याचा काढून टाकायचा. पत्ताकोबीला ना असं छान पातळ कापून घ्यायचं, जाडसर नको, अशा पद्धतीने बघ. आणि अशी ही मोकळी मोकळी झाली पाहिजे. इथे वापरलेल्या सर्वच भाज्या स्वच्छ धुवून घ्यायच्या, म्हणजे कापून झाल्यानंतर धुवायच्या नाही. मग छोट्या 2 सिमला घेतल्या आहेत. सिमला पण मी पातळ आणि लांब लांब कापून घेते. ह्या सगळ्या भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कट करू शकता. तुम्ही चॉपरमध्ये पण ह्या चॉप करून घेऊ शकता. एक गाजर घेतलं आहे, गाजराची पण सालं काढून घेतली. आणि ते भाज्या तुम्ही तुमच्या आवडीने टाकू शकता किंवा त्याचं प्रमाण पण कमी अधिक करू शकता. तर या गाजराला पण पातळ आणि असं लांब लांब मी कट करून घेते. इथे तुम्ही गाजर किसून पण घेऊ शकता. जाड्या छिद्राची जी किसणी असते ना त्या किसणीने किसून घ्यायचं. इथे तुम्ही फ्रेंच बीन्स, उकडलेला बटाटा पण वापरू शकता. एक वाटी चांगली भरून हे मक्याचे दाणे आहे, ज्याला मी बॉईल करून घेतलेलं आहे, मीठ घालून आणि थोडंसं चिमटीभर हळद घातली होती याच्यामध्ये आणि थोडासा गूळ घातला होता, म्हणजे एक टेस्ट त्याची बॅलन्स होते. तर छोटा एक मकाईचं कणीस असते ना त्याचे हे दाणे आहे. आणि ही मूठभर कोथिंबीर आहे, तर या कोथिंबीरीला पण बारीक चिरून घेऊया. इथे आपलं सर्व प्रिपरेशन तयार आहे. फ्रँकीमध्ये भरायला मसाला तयार करून घेऊ. तर इथे 2 टेबलस्पून मी तेल घालून घेतलेलं, आलं, लसूण आणि हिरवी मिरची. तर याला आपण तेलामध्ये हलकंसं परतवून घेऊ. याचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे आणि याचा फ्लेवर तेलामध्ये उतरायला पाहिजे, एवढंच आपल्याला याला परतवून घ्यायचं आहे. तांबूस वगैरे नाही होऊ द्यायचं. कांदा घालून घेऊ आणि आता या कांद्याला हाय फ्लेम वरती सॉफ्ट होईपर्यंत आपण परतवून घेऊया. कांदा थोडा वेळ तेलामध्ये परतून झालेला आहे, हलकासा सॉफ्ट झालेला आहे. त्याच्यामध्ये पत्ताकोबी घालून घेऊ, नंतर सिमला आणि हे गाजर. तर आपल्याला ह्या सगळ्या भाज्या खूप अशा गलगल नाही शिजू द्यायच्या आहे, थोड्याशा फक्त सॉफ्ट होऊ द्यायच्या आहे. हे हाय फ्लेम वरती शिजवून घ्यायचं, म्हणजे याला पाणी सुटत नाही आणि पटकन याचं पाणी आटल्या जातं. थोडा वेळ ह्या परतवून झाल्या की त्याच्यामध्ये इतर मसाले घालून घ्यायचे. इथे गॅसची फ्लेम तुम्ही आता कमी केली तरी चालते, नाहीतर जळायला नको. सो पाव चमचा हळद, 1 चमचा मिरची पावडर, मिरची पावडर तुमच्या चवीनुसार घ्या. 1.5 चमचा चाट मसाला टाकून घेतलेला. आता त्याच्यामध्ये कॉर्न घालून घेऊ.
आणि हे मिक्स करून घेऊ. तुम्ही याच्यामध्ये गरम मसाला पण टाकू शकता, पण मी गरम मसाला नाही घालणार आहे म्हणून मी 1.5 चमचा चाट मसाला टाकून घेतलेला. 1/4 चमचा काळ्या मिऱ्याची पावडर आहे. पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे टोमॅटो सॉस, घरी तयार केलेला टोमॅटो सॉस आहे. आणि त्याच चमच्याने 2 चमचा डार्क सोया सॉस आहे. तुमच्याकडे नसेल तर अवॉइड करा, याच्याऐवजी थोडंसं तुम्ही आमचूर पावडर टाकू शकता. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊ. मी छोटा 1 चमचा टाकून घेतला. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊ आणि हाय फ्लेम वरती याला थोडा वेळ होऊ देऊ. इथे मी जेव्हा मसाले घातले ना तेव्हा थोडीशी गॅसची फ्लेम कमी करून घेतली होती, जळायला नको म्हणून. हे सारण आपल्याला हाफ कुकच राहू द्यायचं आहे. आणि इथे सारण आपलं तयार आहे. गॅसची फ्लेम बंद करून देऊया. आणि गॅस बंद केल्यानंतर त्याच्यामध्ये ही कोथिंबीर घालून घेऊ. एकदा मिक्स करून घेऊ. थंड होऊ द्यायचं आहे आता. आणि हे तुम्ही आधीच तयार करून ठेवू शकता, वेळेवरती तुम्हाला फ्रँकी बनवता येते. म्हणजे पोळ्या आणि हे तुमचं सारण तयार असेल ना तर तुम्ही कधीही दिवसभरात फ्रँकी तयार करू शकता. बघा आपलं परफेक्ट सारण झालेलं आहे. पाणी पण नाही सुटलेलं आणि कोरडं पण नाही. तर असं ओलसर हे सारण तयार करून घ्यायचं. ही माझी रोजच्या पोळ्यासाठी भिजवलेली कणिक होती, पण मुलांना फ्रँकी खायची होती म्हणून मी काही पोळ्या टाकून घेतल्या आणि काही गोळे असेच राहू दिले. तर भिजवायच्या वेळेस मी याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेतलं होतं. तर खूप जास्त मीठ नाही घालायचं. आणि हे पोळ्यासाठी केलेलेच गोळे आहेत, तर त्यातले मी 5-6 गोळे मग राहू दिले. तर आता त्यातला हा एक गोळा मी घेतला. हा गव्हाच्या पिठाच्या ह्याच्यात किंवा कणिक म्हणतो आम्ही त्याच्यात घोळून घ्यायचं आणि याची आपण पोळी लाटून घेऊ. तर ही पोळी आपल्याला छान पातळ लाटून घ्यायची आहे. जेवढी शक्य होईल तेवढी लाटूया. चिपकत असेल तर मध्ये मध्ये याला घोळण लावून घ्यायचं. तुम्ही बघू शकता इथे पोळी लाटून झालेली आहे. पातळ केल्यामुळे पोळी जी आहे ती बरीच मोठी तयार झाली. तुम्ही याच्यापेक्षा छोटा उंडा घेऊन छोट्या छोट्या पण पोळ्या तयार करू शकता. तर या पोळीची मी तुम्हाला थिकनेस दाखवते. तर तुम्ही बघू शकता ही पोळीची थिकनेस आहे. तर एवढी पातळ मी ही पोळी लाटून घेतली आणि आता आपण या पोळीला शेकून घेऊ. तर कशा पद्धतीने शेकायचं ते आपण पाहूया. आणि अशाच पद्धतीने मी या 5-6 उंड्याच्या पोळ्या तयार करून घेणार आहे. इथे तवा गरम झालेला आहे. आता गॅसची फ्लेम आपण मीडियम वरती करून देऊ आणि ही पोळी या तव्यावरती टाकून द्यायची.
तर तुम्ही बघू शकता जेव्हा आपण पोळी टाकली होती ना तर पोळीचा रंग वेगळा होता. आता जो आहे तो पोळीचा रंग चेंज झालेला आहे, म्हणजे जो ओलसरपणा आहे ना तो कमी होऊन गेलेला. तर इमिजिएट ही पोळी पलटवून घ्यायची, खूप वेळ आपल्याला शेकायची नाही आहे. अशा पद्धतीने ती शेकून घ्यायची, पूर्ण आपल्याला ती पोळी शिजू नाही द्यायची. तर याही बाजूनी थोडा वेळ ही पोळी होऊ देऊ. थोडीशी हाताच्या साहाय्याने चेक करायची, थोडीशी होऊ देते. आणि तुम्ही बघू शकता या पण बाजूनी मी ही पोळी अर्धवट शेकून घेतली, म्हणजे दोन्ही बाजूनी आपण ही पोळी अशा पद्धतीने शिजवून घ्यायची. तर अशा सगळ्या पोळ्या मी आता शिजवून घेणार आहे. तर ह्या सगळ्या पोळ्या करून घ्यायच्या, सर्व पोळ्या तयार करून घ्यायच्या आणि दिवसभरात मग तुम्ही कधीही फ्रँकी बनवू शकता. मी इथे 6 तयार करून घेतले, तुम्ही बघू शकता. याला पूर्णपणे आता थंड होऊ द्यायचंय आपल्याला. तुम्ही जर फ्रँकीच्या पोळ्या अशा आधीच तयार करून ठेवत असाल ना तर एखाद्या डब्यामध्ये भरून ठेवायच्या आणि त्या फोल्ड नाही पडल्या पाहिजे, तर अशा पद्धतीने ठेवायच्या. फ्रँकीला लावायसाठी एक स्प्रेड तयार करायचं आहे, तर त्यासाठी आपण शेजवान सॉस घेऊन घेऊ. तुमच्याकडे शेजवान सॉस नसेल ना तर तुम्ही लोणच्याचा मसाला वापरू शकता किंवा टोमॅटोची चटणी वापरू शकता. म्हणजे मी बरेचदा नसेल ना तर हे सगळे प्रयोग मी करत असते. इथे मी 4 चमचे शेजवान सॉस घेतला, 2 चमचे टोमॅटो सॉस टाकून घेतला. आता याला आपण मिक्स करून घेऊ आणि फ्रँकीमध्ये भरायचा जो मसाला आहे ना तो पूर्णपणे थंड होऊ द्यायचा. पोळी आहे ना तर या बाजूनी जास्त शेकल्या गेली आणि या बाजूनी कमी शेकल्या गेली. तर ज्या बाजूनी पोळी व्यवस्थित शेकल्या जाते ना तर ती बाजू वरती राहू द्यायची आणि जी कमी शेकल्या जाते तर ती बाजू तव्यावरती ठेवायची, म्हणजे तव्याच्या बाजूने येऊ द्यायची. तर असा बरोबर त्या मापाचाच डबा घेऊन घ्यायचा, म्हणजे आपल्या पोळ्या ज्या आहेत त्या फोल्ड होणार नाही. तर बघा ही बाजू मी खाली ठेवत आहे आणि ही वरती ठेवते. आता त्याच्यावरती सॉस घालून घेऊया. तर सगळीकडे व्यवस्थित स्प्रेड झाला पाहिजे एवढा सॉस याच्यावरती टाकून घ्यायचा. जास्त झाला तर तुम्ही काढून घेऊ शकता. काठापर्यंत स्प्रेड करून घ्यायचा, म्हणजे टेस्ट जी आहे ती एकसारखी येते. आता मधोमध भाजी घालून घेऊ आणि घरी बनवताय त्याच्यामुळे भाजी पण चांगली अगळपगळ घालून घ्यायची. एक रोल खाल्ला ना की पोट भरेल. आता पोरांची डिमांड म्हटल्यावरती चीज तर घालावं लागेल, तर मी हे क्यूब चीज घेतले आहे आणि संपूर्ण एका याच्यावर हे क्यूब मी टाकून घेणार आहे, कारण ना बाहेर काय चीजची पण काही गॅरंटी नसते. इतकं भरभरून चीज टाकतात पण मला नाही वाटत की ते चीज खरंच चांगलं राहत असेल ते. त्यापेक्षा घरी घातलेलं चीज कधीही चांगलं, कारण आपण एक तर थोडीशी क्वालिटी तरी बघतो. चीज टाकून झालेला आहे, संपूर्ण एक क्यूब मी टाकून घेतला.
गरम करायला ठेवलं आहे. बटर घालून घेऊया. तुम्ही बटर ऐवजी तूप घाला, तेल घाला, तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते घाला. आणि याला आपण स्प्रेड करून घेऊ. ही तयार करून घेतलेली पोळी याच्यावरती ठेवून देऊ, म्हणजे खालून ना ती थोडी शिजेल, कारण खालच्या बाजूने ती पोळी जी आहे ती पूर्णपणे आपण शिजवून नव्हती घेतली ना, त्याच्यामुळे तुम्ही अशाच पद्धतीने करून घ्या, कारण पोळी शिजणं गरजेचं आहे. तर थोडा वेळ आपण होऊ देऊ ती पोळी पूर्ण त्या बाजूने. तर गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम ठेवायची, खूप स्लो फ्लेम ठेवू नका. आणि इनडायरेक्टली उष्णतेमुळे ती पोळी वरून पण थोडी शिजल्या जाते. थोडीशी टेस्ट करायचं, बघायचं की खालून आपली पोळी व्यवस्थित झाली की नाही, सराटा त्याच्यामध्ये घालून. तर बघू शकता पोळी जी आहे ती आपली चांगली शेकल्या गेली आहे. बघा खालून रंग मस्त आलेला आहे पोळीचा. तर आपण याला फोल्ड करू, तर या बाजूने फोल्ड करून घेऊ. बघा छान शिजली आहे पोळी. इथे तुम्ही थोडंसं आता गॅसची फ्लेम कमी करू शकता, म्हणजे जळायला नको. आणि या बाजूने फोल्ड करून घ्या. व्यवस्थित पोळी जी आहे ते ओव्हरलॅप करून घ्यायचं, म्हणजे त्याच्यामधलं सारण जे आहे ते पडणार नाही. आणि आपण थोडीशी आता ही पलटवून घेऊ या बाजूने, जास्त वेळ नाही ठेवायचं. आणि बघा तुम्ही मस्त फ्रँकी तयार झाली आहे आपली, म्हणजे या बाजूने पण ती शिजल्या जाईल. पण आपण त्याच्यामध्ये चीज टाकल्यामुळे ना खूप वेळपर्यंत ठेवायचं नाही या बाजूने, थोडा वेळ ठेवलं की लगेच त्या बाजूने करून घ्यायचं. थोडासा हाताचा किंवा चमच्याचा सपोर्ट याला द्यायचा. आणि बघा किती छान मस्त तुमचं फ्रँकी तयार आहे, होममेड अगदीच. बघा सारण, बघा छान सारण भरल्या गेलेलं आहे याच्यामध्ये. येस, परफेक्ट अशी तुम्ही छान हेल्दी फ्रँकी घरीच तयार करू शकता. आता याच पद्धतीने आपण सर्व फ्रँकी तयार करून घेणार आहोत. गरम असल्यामुळे थोडंसं टिश्यू पेपरमध्ये मी तुम्हाला दाखवते लपेटून. आणि बघा किती मस्त आपली फ्रँकी तयार झालेली. मस्त गरमागरम homemade healthy and tasty Frankie तुम्ही एन्जॉय करू शकता. बघा सुपर असा रंग आलेला आहे फ्रँकीला. फ्रँकीला आपण कट करून बघूया. येस, मस्त फ्रँकी आपली तयार झालेली आहे. सारण बघा सगळीकडे छान सारण लागलेलं आहे. आणि तुम्ही अशा पद्धतीची फ्रँकी नक्की ट्राय करा आणि आवडली तर लाईक शेअर करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.